नमस्कार मित्रांनो, मी माझा मित्र नरेश यासाठी एक कविता लिहिलेली आहे, ती मी वाचून दाखवतो. ही डेडिकेटेड टू माझा मित्र नरेश अग्रवाल. आम्ही दहावीमध्ये सोबत होतो, त्यासाठी हे डेडिकेटेड. येता ज्याचे पत्र, येता ज्याचे पत्र, वाटे मना आनंद. येता ज्याचे पत्र, वाटे मना आनंद. तोची माझा मित्र देतो मला आनंद. तोची माझा मित्र देतो मला आनंद. दैवाचाच खेळ सारा दिसतो आहे. दैवाचाच खेळ सारा दिसतो आहे. मांडिला पत्रांचा पसारा, मांडिला पत्रांचा पसारा, तो ना दिसतो आहे. मांडिला पत्रांचा पसारा, तो ना दिसतो आहे. त्याचाच स्वप्नात दिसतो नेहमी चेहरा. त्याचाच स्वप्नात दिसतो नेहमी चेहरा. वाटे स्वप्न तुटता, वाटे स्वप्न तुटता, झाला कुठे फरारा. वाटे स्वप्न तुटता, झाला कुठे फरारा. नंतर दुसरे पत्र येता, नंतर दुसरं पत्र येता, वाटे आला तोच आला, तोच आला, नरेश आला, माझा सखा नरेश आला. धन्यवाद.